तर विधानसभा निवडणुकांसाठी आता शिवसेनेचं मिशन ताई माई अक्का आता समोर आलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून महिला वोट बँक वर विशेष लक्ष केंद्रित केलं जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी राज्यभरातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका पातळीवरती शिवसेना महिलांचे मेळावे घेणार असल्याचं कळतंय. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि या योजनेसाठी आतापर्यंत 1 कोटी 80 लाखाहून अधिक अर्ज हे शासनाकडे आलेत. या योजनेचा प्रसार आणि प्रचार मोठ्या प्रमाणात करण्याच्या शिवसेनेच्या सर्व जिल्हा प्रमुखांना सूचना देखील दिल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून. उदय, विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ॲक्शन मोडवर आल्याचं कळतंय, महिला वोट बँक जमवण्याचा मनसुबा त्यांचा असणार आहे असं कळतंय, काय अपडेट?
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्राची जी एकूणच आपण लोकसंख्या पाहिली आणि मतदारांची संख्या पाहिली तर जवळपास 50% ही संख्या जी आहे ती महिला मतदारांची आहे आणि एवढ्या मोठ्या महिलांच्या मतदारसंघाला एक लक्ष करण्याचा किंवा त्याला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न जो आहे तो शिवसेनेकडून केला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकूणच जी मुख्यमंत्री ladki bahin yojana जी आहे ती प्रचंड यशस्वी होताना पाहायला मिळते आहे. तिला उत्तम प्रतिसाद मिळतोय, उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतो आहे. त्यामुळे ती योजना जी आहे ती तळागाळामध्ये नेण्यासाठी आता शिवसेनेने आक्रमक रणनीती एकूण आखलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्या या संदर्भात सिल्लोडमध्ये मोठा मेळावा जो आहे तो होणार आहे. हा पहिला मेळावा असणार आहे शिवसेनेचा ladki bahin yojana अंतर्गत आणि त्यानंतर आज असा मेळावा जो आहे महिला योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती नेणार आहेत. आताच आपण पाहिलेलं आहे की 1 कोटी 80 लाखाहून अधिक महिलांचा प्रतिसाद जो आहे तो या योजनेला मिळालेला आहे. त्यामुळे आणखीन या योजनेला महिलांचा प्रतिसाद मिळावा यासाठी एक जनजागरण मोहीम जी आहे ती शिवसेनेकडून आखण्यात येणार आहे आणि जागोजागी महिला मेळावे घेण्यामुळे एकूणच महिला मतदारांकडे लक्ष केंद्रित शिवसेना जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळते.
जी, याकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहू उदय. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आमदार अमोल मिटकरी यांच्या वाहनावरती मनसे कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता. त्या प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट समोर आलाय. आमदार अमोल मिटकरी आणि त्यांच्या वाहनावर हल्ला करणारा मनसेचा जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांचा एकत्रित असतानाचा एक फोटो आता समोर आलाय. गेल्या महिन्यामध्ये आयोजित केलेल्या मिटकरींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालेला तुला कार्यक्रमामध्ये पंकज साबळेंनी हजेरी लावली होती. दरम्यान अमोल मिटकरी आणि पंकज साबळे एकत्र फोटोमध्ये समोर आल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव यांच्याकडून. कुंदन, पंकज साबळे आणि अमोल मिटकरी यांचा एक फोटो सध्या व्हायरल होतोय. राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्कवितर्क यामुळे निर्माण झालेत, काय सांगाल?
बरोबर श्वेता, आता 2 दिवसाआधीच मनसे सैनिक खूप संतप्त झाले होते आणि त्यांनी आमदार अमोल मिटकरींवर हल्ला चढवला होता आणि या हल्ल्यात त्यांनी त्यांच्या कारची तोडफोड केली, काच फोडून टाकली आणि खूप मोठ्या प्रमाणात हा राडा झाला होता. मात्र गेल्या महिन्यात अमोल मिटकरींचा वाढदिवस होता, त्या ठिकाणी प्रमुख अतिथी हे मनसेचे जिल्हा प्रमुख पंकज साबळे होते आणि पंकज साबळे आणि अमोल मिटकरींचा फोटो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कारण की आता एवढ्या मोठ्या प्रमाणात राडा झाल्यानंतर त्याच्या आधी हे दोघं एकत्र होते आणि यांनी एकत्र या कार्यक्रमात सहभाग घेतला होता आणि अचानक आता ही घटना समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे की नेमका हा प्रकार काय आहे, कारण की संभ्रमात लोक पडलेले आहेत पंकज साबळेमुळे. पंकज साबळे आणि यांची मैत्री होती, ही मैत्री आता एवढ्या राड्यात रूपांतरित झालेली आहे, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली.
जी, याकडे लक्ष असेल, अपडेट जाणून घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर अमित ठाकरे आज अकोला दौऱ्यावर आहेत. यावेळेस ते जय मालोरकरच्या कुटुंबियांची भेट घेणार असल्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या कारची अकोल्यामध्ये तोडफोड करण्यात आली होती आणि त्यामध्ये जय मालोरकरचाही समावेश होता. मात्र या राडानंतर जय यांना अस्वस्थ वाटू लागल्यामुळे त्यांना अकोल्यातील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण जय यांना हार्ट अटॅकमुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं त्यानंतर निष्पन्न झालं. याच पार्श्वभूमीवरती अमित ठाकरे हे आज मालोरकर या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. तर देशात पावसानं हाहाकार माजवलाय. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत सर्वत्र पावसानं धुमाकूळ घातलाय. हिमाचल प्रदेशमध्ये पावसानं चांगलंच झोडपलंय. मुसळधार पावसामुळे पर्वती नदीच्या किनाऱ्यावर वसलेली एक इमारत पत्त्यासारखी कोसळली. कोसळलेली इमारत ही 3 मजल्याची होती आणि त्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. मनाचा थरकाप उडवणारा असा हा व्हिडिओ आता समोर आलाय.
सारा गया, देख लो आप अब घर से ही।
तर शिमलामध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. रात्रीपासून सुरू झालेल्या या पावसामुळे काही ठिकाणी डोंगराचा भाग खचलाय, त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. काही ठिकाणी वाहतूक बंद असल्याची माहिती सुद्धा आता मिळते. दरम्यान या ठिकाणी बचाव कार्य सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सिमल्यामध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय आणि त्याचा परिणाम परिणामी वाहतुकीवरती होताना दिसतोय.
तर पुढे आपण जातोय उत्तराखंडमध्ये. उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये बुधवारी रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं वृत्त हाती आलंय. यात बरेचसे भाविक अडकले असून त्यांची सुटका करण्यात आली आहे. या ढगफुटीमुळे मोठं नुकसान होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. केदारनाथ धामजवळ ढगफुटीमुळे मंदाकिनी नदीला भीषण पूर आल्याचं समोर आलंय. केदारनाथ धाम ते गौरीकुंडापर्यंत भाविकांमध्ये गोंधळाचं वातावरण आणि अर्थातच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुसळधार पावसामुळे डेहराडूनच्या काही भागामध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. तर पुढची बातमी येते राजधानी दिल्लीमधून. दिल्लीला सध्या मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. अशामध्येच दिल्लीतील नव्या संसद भवनामध्ये गळती लागल्याची धक्कादायक बातमी जी आहे ती आता समोर आली आहे. काँग्रेसनं संसदेतील गळतीचा व्हिडिओ आता ट्विट केलाय. दरम्यान आत्ताच बांधलेल्या या नव्या संसद भवनात पावसामुळे गळती कशी काय लागली, या घटनेच्या चौकशीसाठी सर्वपक्षीय समिती नेमा अशी मागणी काँग्रेस खासदार मणिकम टागोर यांनी केल्याचं कळतंय. तर पुढची बातमी ही केरळमधून येते. केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनाच्या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 246 जणांचा दुर्दैवानं मृत्यू झालाय. केरळमध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलं असून वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडी भागामध्ये भूस्खलनाची घटना घडली. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 246 लोकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले. तसंच अद्यापही अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. चुरुलमला, अट्टमला, नुलपुझा त्याचबरोबर मणकाई या गावांना सर्वात जास्त फटका बसलाय. लष्करानं रात्री उशिरापर्यंत 1000हून जास्त लोकांना या ढिगाऱ्याखालून बाहेर काढलंय. चुरुलमला या गावामध्ये अनेक जण झोपेत असताना डोंगराखाली गाडले गेले. पहाटेच्या वेळेस ही घटना घडल्यामुळे गावकऱ्यांना पळण्याची देखील संधी न मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याचं वृत्त हाती आलंय. भूस्खलनाच्या या घटनेमध्ये मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख आणि जखमींना 50 हजारांची मदत देण्यात येणार असल्याची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात येते. दरम्यान आज प्रियांका वड्रा आणि राहुल गांधी वायनाडमधील घटनास्थळी जाऊन पाहणी देखील करणार आहेत.